नमस्कार मित्रांनो, उच्च न्यायालयाच्या जागा आलेल्या आहे, ते आपण बघूया. क्लास 1च्या जागा आहेत. मास्टर व सहाय्यक प्रोथोनोटरी, मास्टर व सहाय्यक प्रोथोनोटरी, त्याला J4ची वेतन श्रेणी मित्रांनो, चांगली वेतन श्रेणी आहे. असोसिएट आहे, J2 आहे. मास्टर प्रशासक आहे, S26 आहे. जागा 8 आहेत. सगळे क्लास 1च्या पद आहेत, हे बघून घ्या सगळं. PDF टाकतो मी डिस्क्रिप्शनला. कक्ष अधिकारी आहे, कक्ष अधिकारी ASOच्या वरचा अधिकारी असतो. Court keeper, software engineer, software इंजिनियरच्या विद्यार्थ्यांसाठी सुवर्णसंधी आहे, 5 जागा आल्या आहेत. हार्डवेअर इंजिनियर 20 S20ची वेतन श्रेणी मित्रांनो, चांगली वेतन श्रेणी आहे. उपग्रंथपाल 2 जागा आहेत. गटकला उच्च श्रेणी लघुलेखकला S20 आहे, 14 जागा आहेत. निम्नलेखन लघुश्रेणी 55 जागा आहेत. सहाय्यक कक्ष अधिकारी 376 जागा आहेत. बघू आता का MPSC भरते की कोर्ट त्यांच्यामार्फत TCS IBPS मार्फत भरून घेते की काय बघून घेऊ. कनिष्ठ भाषांतर व दुभाषिक S18 आहे मित्रांनो, 38 37 जागा आहेत. सॉफ्टवेअर प्रोग्रामर 2 जागा आहेत. सहाय्यक ग्रंथपाल आहेत, वरिष्ठ ग्रंथपाल सहाय्यक आहे, लिपिक आहे. लिपिकला कोर्टला S10 वेतन श्रेणी असते मित्रांनो, जे की खूप चांगली वेतन श्रेणी आहे. 735 पद आहेत, गोल्डन चान्स आहे. वाहन चालकला पण S10 आहे. सहाय्यक मुख्य पुस्तक बांधणीकार 1 जागा आहेत. जमादार S11 2 जागा आहेत. अतिरिक्त जमादार S11 2 जागा आहेत. पुस्तक बांधणीकार गड्ड्याचे पद आहे मित्रांनो, पण वेतन श्रेणी जबरदस्त आहे, 14 जागा आहेत. कनिष्ठ बांधणीकार 8 जागा आहेत. फायलर 42 जागा आहेत. हवालदार S10 10 जागा आहेत. वरिष्ठ ग्रंथपाल परिचर 2 जागा आहेत. जबरदस्त वेतन श्रेणी मित्रांनो ग्रुप डीला पण. शिपाई 365 जागा आहेत. पहारेकरी S3 आहेत, 18 जागा आहेत. माळी उद्यान मजूर, महिला उद्यान मजूर टोटल 2228 जागा आहे मित्रांनो. गोल्डन चान्स विद्यार्थ्यांसाठी, खूप चांगला अभ्यास करा, होऊन जाईल. सदर पदाच्या वेतन श्रेणी वित्त विभागाकडून प्रमाणित निश्चित करून घेण्याच्या अटी अधीन सदर पदा निर्मितीस मान्यता देण्यात येत आहे. नुकताच हाय कमिशनर मीटिंग घेऊन पदाला मान्यता दिली आहे. या वेबसाईटवरून आपण अर्ज करू शकता, www.maharashtragovernment.in. Sorry बाकीची जाहिरात टोटल बघून घ्या तुम्ही. नागपूर, छत्रपती संभाजीनगर आणि मुंबई या तीन ठिकाणी जॉब लोकेशन असणार आहे मित्रांनो. आणि वेतन श्रेणी जबरदस्त असल्यामुळे जॉब लोकेशनचं काय मनात विचार आणू नका. मुंबईला जरी भेटलं, जबरदस्त वेतन श्रेणी आहे, काहीच ताण घेऊ नका. बाकीची PDF तुम्हाला टाकून देईन मी डिस्क्रिप्शनला. धन्यवाद.